नगरपरिषदेच्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली असून आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रभाग क्रमांक पाच से सौ विशाखा संजय बिहाडे व रविशंकर निंबरते तसेच प्रभाग क्रमांक तीन मधून सौ सीमा गजेंद्र चव्हाण व संतोष येडमे या सर्व उमेदवारांची मुलाखत घेऊन दारव्हा शहराबद्दल त्यांचा निर्धार जाणून घेतला. चला तर पाहूया.
परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपलं स्वागत आहे. लगेच या आपल्या दारव्हा तालुका जिल्हा यवतमाळ येथील नगर परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. मी आज आलोय दारव्हा शहरामध्ये वार्ड क्रमांक पाच मध्ये. खरोखर या वार्ड क्रमांक पाच मध्ये एक तस्सल अशी लढत, चौरंगी लढत होण्याची चिन्ह जनतेला दिसत आहेत. आपण आपल्या सोबत, माझ्या सोबत काही उमेदवार आहे, आपण त्या उमेदवाराकडून जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव काय?
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. माझं नाव रविशंकर मधुकरराव निंबर्ते.
भाऊ, तुम्हाला मी नगर परिषद अंतर्गत एक प्रश्न करतो. आपण नव्याने निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, महिला संदर्भात काही आपण जनतेसमोर काही सांगाल का?
महिला संदर्भात सांगायचं म्हटलं तर बचत गटाचे भरपूर कामं आमच्या इथं माननीय पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी केलेले आहे. बचत गट आहे, अशा विविध प्रकारच्या योजना दारव्यात आणलेल्या आहे भाऊनी. त्याच्यानंतर भाऊनी आमच्या दा महिलासाठी ते का बोदेगाव येथे ते काहीतरी का शिलाई मशीन प्रशिक्षण चालू केलं होतं. त्याच्यानंतर इथून सर्व महिलांना गाड्याने नेणे आणणे. त्याच्यानंतर भाऊनी बरचसं महिलासाठी आपल्या नगर परिषदमध्ये बचत गटाचे मोठे भरपूर कामं आणलेले आहे.
भाऊ, विकास कामाच्या संदर्भात आपलं उर्वरित मागल्या पाच वर्षात आपल्याकडे नगर परिषद होती, खरोखर काही बाकी काम राहिले ते आपण पुढल्या या कालखंडात कराल का असं जनतेसमोर सांगता का?
हो, काही कामं राहिलेले आहे, कारण का पूर्ण तर कामं काही होत नाही पाच वर्षात, काही अडीअडचणी येते. त्याच्यानंतर जे काही कामं राहिलेले आहे आम्ही आणि मी आणि बिहाडे ताई हे दोघं मिळून पालक आपले पालकमंत्री माननीय संजय राठोड साहेब यांना निवेदन करून जे काही कामं राहिलेले आहेत ते आम्ही पूर्ण करू.
धन्यवाद. माझ्यासोबत दुसऱ्या काही उमेदवार आहेत, आमच्या भगिनी आहे, आपण आमच्या भगिनीकडे जाऊया. खरोखर ताई, मी तुमच्याकडे येतोय. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, आरोग्यासंदर्भात आपण आरोग्यासंदर्भात जनतेसमोर काही सांगता का?
जय भीम, जय महाराष्ट्र. मी विशाखा संजय बिहाडे. महिलां महिलांच्या खूप अडचणी आहे, रात्री बेरात्री.
दवाखान्यासंदर्भात, आरोग्यासंदर्भात काही सांगाल का?
इथे खूप मोठा असा सरकारी दवाखाना आहे आणि महिलांसाठी खूप अशी व्यवस्था आहे आणि मुलांसाठी पण आहे.
स्टाफ पण खूप छान आहे, डॉक्टर पण खूप छान आहे आणि ॲम्ब्युलन्सची पण खूप व्यवस्था आहे.
धन्यवाद. तर एक छोटासा प्रश्न विचारतो. मागल्या महिन्यात करवाढी संदर्भात काही शहरातील लोकांनी, महिला भगिनींनी, युवक मित्र असेल, मैत्रिणी असेल यांनी आंदोलन केलं. या कर संदर्भात काही सांगाल का?
अं,
कर टॅक्स पावती वाढवण्यात आली असेल.
हो, अ, साहजिकच आहे. कर टॅक्स म्हणजे अ, वापर अ, जमिनीचा भाग जेवढा मोठा असेल तेवढा कर टॅक्स येणारच.
ताई, लाडकी बहीण योजनेचा आपल्या पक्षाला फायदा होईल असं तुम्हाला वाटते का?
हो, वाटते नक्कीच.
कशा संदर्भात फायदा होईल?
अम, त्या पैशातून अ, अ, मुलींचं शिक्षण, महिलांचं आरोग्य आणि अ, थोडासा संसाराला लागणारा आधारभार आणि त्यांना स्व अ, स्वतःसाठी साहित्य पण विकत घेता येईल त्या लाडक्या बहीण योजनेच्या पैशामधून.
धन्यवाद. नमस्कार. नगर परिषद दारव्हा या रणधुमाळीमध्ये आपण वार्ड नंबर तीन मध्ये आलोय. माझ्या कट्ट्यावर शिवसेना शिंदे गटाचे काही उमेदवार माझ्या सोबत आहे. आपण त्यांच्यासोबत हिजगुत करूया आणि विकास कामाच्या संदर्भात काय समोर चित्र राहील या संदर्भात आपण विचारणा करूया. खरोखर आज दारव्याचा आज विकास कशा पद्धतीने झालाय, पाण्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक जीवनाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, या संदर्भात आपण सन्माननीय उमेदवार माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर मग भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव गजेंद्र बाबूसिंग चव्हाण. मी माजी नगरसेवक प्रभाग तीनचा उमेदवार नगरसेवक आहे.
सर, आपली पत्नी या नगर परिषद मध्ये वार्ड नंबर तीन मध्ये उभी आहे. भविष्याची आयविटनेस काय राहील, कामाचं संदर्भ काय राहील?
कामाचा संदर्भ असा की की प्रभाग तीन मध्ये तर शंभर टक्के पैकी अठ्ठ्याण्णव टक्के कामं झालेले आहे. काही प्रमाणात दोन टक्के कामं सुटलेले आहे. प्रभाग तीन हा इथून पुढे मागच्या इलेक्शन पहिले पाच वर्षा पहिले अगोदर या तीन मध्ये एक सुद्धा रस्ता नव्हता, नाली सुद्धा नव्हती. आज प्रभाग तीन मध्ये प्रत्येक गल्ली असो, भोळ्या असो, नाली, रस्ते, paver block, track, M X light, ladies असे सात जिम असे संपूर्ण काम झालेले आहे. शिवाजीनगर प्रवेशद्वार असो, असे बहुतांश काम माननीय संजय राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग तीन मध्ये झालेले आहे.
धन्यवाद. भाऊ, आपण नगर परिषद स्मार्ट सिटी म्हणून पाहता का?
हो, शंभर टक्के. ज्या मतदारसंघाचे मंत्री महोदय संजय राठोड साहेब आहे, शंभर टक्के ते नगरपालिका संजय राठोड साहेबांच्या जर हाती पुन्हा आली तर शंभर टक्के स्मार्ट सिटी होण्यासाठी काही हे नाही आहे.
धन्यवाद. भाऊ, अ, मुलगी आणि विद्यार्थी या संदर्भात काही बोलाल?
मुलगी आणि विद्यार्थी जर म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आज दारव्हा नगर परिषदेची क्रमांक दोन शाळा मागील वर्षी महाराष्ट्र क्रमांक दोन वर होती आणि या वर्षी एक वर आलेली आहे. त्याच्यामुळे सगळं भविष्य समोरच दिसत आहे.
धन्यवाद. माझ्यासोबत वार्ड नंबर तीनचे आणखीन दुसरे उमेदवार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव काय?
मी संतोष शंकरराव येडमे, उमेदवार प्रभाग क्रमांक तीन.
अं, भाऊ, तुम्हाला एक प्रश्न करतो. नगर परिषद अंतर्गत ज्या काही पाच वर्षापासून पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे, या पाण्याच्या संदर्भात आपण जनतेसमोर काही सांगाल का?
निश्चितच अ, आम्ही उमेदवार या वार्डातून निवडून आल्यावर पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद भाऊ. मी गजेंद्र भाऊकडे जातो. भाऊ, आपण मागल्या पाच वर्षात सन्माननीय नगरसेवक होते, तर त्या नगरसेवक कार्य काल कालखंडात आपण स्वतः एक शिवाजी महाराजाचा भव्य प्रवेशद्वार निर्माण केला, या संदर्भात आपण जनतेसमोर काही सांगाल?
प्रवेशद्वार असो की दारव्हा शहरामध्ये शिवाजीनगर हा जुनी वस्ती होती आणि एका शिवाजीनगर असं महाराजांचं मोठं नाव आहे, पण कुठं तिथं लेखनीय नाव नव्हतं. त्यामुळे माझ्या नगरातील काही ज्येष्ठ नागरिक आणि माझ्या सहकारी मित्रांनी मला म्हटलं, कधी तू नगरसेवक झाला तर आपल्या श- नगराला असं ओळख म्हणून एक प्रवेशद्वार करशील, म्हणून हा प्रवेशद्वार मी सन्मान्य मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली स्वखर्चाने हा प्रवेशद्वार बांधलेला आहे.
धन्यवाद. हे होते शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार. कॅमेरामन हरिचंद चव्हाण सह मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर, तालुका प्रतिनिधी, दारव्हा.